पूजा लावून त्याचीच गेलो लग्नाची. आणि म्हणजे महाराज त्याला देव कळला नाही. म्हणजे त्याला खरा पुरुषार्थ कोणता आहे? खायचं प्यायचं पुरुषार्थ हाच आहे म्हणतात. कुठपर्यंत तू खाशील, कुठवर मारशील मौजारे, मग येती यमाच्या फौजारे. यम सूत सगळी नारी मग राखी ती दरवाजा. स्वतःची बाई सुद्धा उमऱ्यापर्यंत येते. मित्र आले गोत्र आले ते स्मशानी परत शेकी टाकून या गेले मज पडता यमजान ऐसा जाणूनी निर्धार मज आला शे गईवर. आणि पुढची अंतकाळची दशा अंतकरणामध्ये बाळगून ज्यावेळेला आपण परमार्थ करतो त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थानं परमार्थ. तर मृत्यूचं भय, मृत्यू आणि देव ज्याच्या अंतकरणामध्ये दोन्हींची जाणीव आहे त्याचा परमार्थ खरा आहे. आम्हाला काही लोकांना मृत्यूचं भय नाही आणि देव बी माहीत नाही. पंढरीशी जाणे आल्यानं संसार आहे एवढंच. म्हणजे संतांनी जर नाथ महाराजांनी एवढं तुम्हाला दाखवलेलं आहे, अनुतापाशिवाय भाव तयार होत नाही. अनुतापाविन भाव कैसा आहे, अनुभव पाये शिवदुनिया. चिरंजीव पद प्रत्येकानं नाथ महाराजांचं वाचायचं. आपल्याला भगवत भक्तीविषयी जो भाव तयार होतो तो मृत्यूच्या भयाचा आहे. आज ना 10-20 वर्षांना मला मृत्यू एक दिवस येऊन गाठणार आहे आणि या यहलोकीचं हे व्यवहार संपून आपल्याला जायचं आहे. म्हणून या यहलोकीच्या व्यवहारामध्ये आपण जर धूर भरून राहिलो तर आपल्याला देवीवर आपल्यावरती कृपा करणार नाही. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणतात, हे लोकांच्या व्यवहारामध्ये डोळे भरून राहू नका. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे का डोळे धूर भरून राहू, नाशिवंत देह जाणार सकळ, ऐश खातो काळ सावधान. म्हणून सावध होऊन आपण भक्ती केली पाहिजे. सावध होऊन आपले सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या जगामध्ये गावामध्ये झाले पाहिजेत, तर आपल्या ठिकाणी सत्वगुणाची वाढ होते आणि सात्विकता आपल्याला वृत्तीमध्ये येते. त्यावेळेला आपल्याला देव आणि देवी आवड, त्याच्याविषयी भजन निर्माण होतं आणि मग ते सात्विक आपल्याला गोंधळ निर्माण होतं. लग्नातला गोंधळ सात्विक नसतो, तो तमगुण्य असतो. तिथं कापाकापी असते, तिथं कापाकापी थांबवा म्हणावी लागते. असा अनेक जर विस्तार केला म्हणून आपल्याला जर हे सात्विक गुण इतर व्यक्त व्हायचे असेल तर असा गुण घेऊन अंतःकरणामध्ये सात्विक वृत्तीनं त्याचं भजन केलं, त्याचं नाव गोंधळ आहे. हा गोंधळ अखंड झाला पाहिजे. आणि व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती सोहम मेळी, तर उच्च प्रतीचं साधन आहे. सोहम रूपानं ते नाम नाम जपतात. म्हणून इथं फक्त भजन करायचं आहे. ठोपार खुमा
जय जय ठोपा जय जय ठोपा.